नमस्कार मित्रांनो, Marathi Guidance या यूट्यूब चॅनलवरती मी rajendra phadtare पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. भरपूर सारे लोक ऑनलाईन अर्ज भरत आहेत, परंतु हा अर्ज भरताना भरपूर साऱ्या लोकांना काही समस्या येत आहेत, प्रॉब्लेम येत आहेत. जसे की काहींना OTP येत नाही, लॉग इन होत नाही, तसंच काही काही लोकांना जो भरलेला फॉर्म आहे तो देखील सबमिट होत नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या अर्ज भरताना येत आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला हा फॉर्म कधी आणि कसा भरायचा आहे हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट होईल. आता पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलवरती आल्यानंतर तुम्हाला तुमचा जो नारीशक्ती दूत ॲप आहे, जो तुम्ही माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जो ॲप घेतलेला आहे, मोबाईल ॲप्लिकेशन घेतलेला आहे नारीशक्ती दूत ॲप, हा आपल्याला अनइन्स्टॉल करून घ्यायचा आहे, डिलीट करायचा. तर याच्यावरती आपण क्लिक करूया आणि ह्यानंतर डिलीटवरती करून अनइन्स्टॉल करून घेऊयात. आता त्यानंतर पुन्हा तुम्हाला प्लेस्टोरवरती यायचं आहे. प्लेस्टोरवरती आल्यानंतर आपल्याला डिलीट का करायचं आहे, जेणेकरून काही ॲपमध्ये जर अपडेट झाले असतील तर ते आपण अपडेट करून घ्यायचे आहेत. तर इथे पुन्हा आपण नारीशक्ती दूत ॲप सर्च करूया. इथे पाहू शकता मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र हा जो ॲप आहे तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे. अपडेट केल्यानंतर इथे इन्स्टॉल करून घ्या त्याला, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये त्याला इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला जे अपडेट असतील ते त्यामध्ये फॉर्ममध्ये तुम्हाला ते पाहायला मिळतील. इथे आता इन्स्टॉल होत आहे. त्यानंतर इन्स्टॉलिंग झाल्यानंतर तुम्हाला तो ओपन करायचा आहे. आता इथे आपण ओपनवरती क्लिक करूया. आता इथे क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्या पुढे ओपन झालेला आहे. जो आपलं मोबाईल ॲप्लिकेशन आहे नारीशक्ती दूत ॲप, हे ओपन होत आहे. आता इथे पाहू शकता जो नारीशक्ती दूत ॲप आहे तो ओपन झालेला आहे. आता तुम्ही याच्यावरती तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो करू शकता. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा इथे योजनावरती क्लिक करून हमीपत्र तुम्ही डाउनलोड करून तुमचा ऑनलाईन अर्ज भरू शकता. त्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती क्लिक करायचं आहे आणि सर्व डिटेल्स तुम्हाला इथे फिल करून तुमचा ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा आहे. आता हा ऑनलाईन अर्ज करताना भरपूर साऱ्या समस्या येत आहेत. त्या काय येत आहेत, तर तुम्ही हे सर्व डिटेल्स टाकताना तुम्हाला जसं की सबमिट होत नाही, कधी कधी OTP येत नाही, लॉग इनसाठी OTP येत नाही. तर ही समस्या येण्याचे एकच कारण आहे की हजारो लोक आता हा जो ऑनलाईन अर्ज आहे ते करत आहेत, त्यामुळे ॲपवरती लोड येत आहे. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, तुमचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो रात्रीच्या वेळी 10च्या नंतर किंवा पहाटे तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. कसं असतं, भरपूर सारे लोक याच्यावरती ऑनलाईन अर्ज करत असतात, त्यामुळे भरपूर लोडिंग होतं, त्यामुळे ह्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत ते तुम्हाला येत असतात. त्यासाठी तुम्हाला पहाटे किंवा रात्रीच्या वेळी तुम्ही हा ऑनलाईन अर्ज केला तर तुमचा सक्सेसफुली सबमिट होईल. त्यानंतर तुम्हाला इथे सर्व व्यवस्थित डॉक्युमेंट्स वगैरे अपडेट करूनच तुम्हाला अपलोड करूनच तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हमीपत्र कसं बनवायचं किंवा कसं अपलोड करायचं, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, अशा प्रकारचे कोणतेही जर समस्या येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण त्यावरती नक्कीच व्हिडिओ करू किंवा तुम्हाला कमेंटद्वारे सजेशन देऊ. मित्रांनो, जर व्हिडिओ आमचा आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.